ओ, राहू दे, राहू दे.
पुन्हा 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 म्हणतो का, म्हणतो का पुन्हा?
ए, राहू दे की बाबा.
मी इकडे जातच ना, मी जातो महागारी तिकडे.
जाऊ जाऊ.
ओ भाऊ, चाललोय.
अजून चला बाबा, मोटर चालू करायला जायचं आहे आपल्याला.
ओ भाऊ, काय चाललंय? या की, बसा की.
तुम्हाला अक्कल बिक्कल नाही का? मूर्ख आहे का तुम्ही?
का?
गाढव आहे का?
काय झालं?
मग वडिलांना नाव वर कसं आहे माझ्या तुम्ही?
आता मला काय माहिती तुमच्या वडिलाचं नाव आहे.
मला काय माहित नाही, मग तू दादा, काका, नाना म्हणायचं ना.
मी सहज चाललाय म्हणून म्हटलं, ओ भाऊ, या की इकडं.
मस्तीच आहे बरं ह्याला, ह्याला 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 मस्तीच आहे बरं का. तुला लय शाना झालायस का तू? हा, शाना झालायस का तू?
ओ पाहुणे.
मस्तीला आल्याने बोलायचं नाही अजिबात असं.
हे आती होते.
आते आते होते म्हणजे?
आती होते.
का आते मग कशाला बोललाय मग?
आती होते.
मग म्हणायचं का, माझ्या वडिलांचं नाव कशाला घ्यायचे?
आता मला काय माहित आहे काय तुमच्या वडिलाचं नाव भाऊ आहे ते?
अगं, तुला सांगतोय, माझ्या वडिलाचं नाव आहे, ते नाव घ्यायचं नाही. नाव जर घेतलं तर चपोट चपोट लावून सांगतो तुला. नाही चल होती करता.
आता मला काय माहित आहे काय तुमच्या वडिलाचं नाव भाव आहे का? तुम्ही
अजून भाऊच म्हणतोय मग.
काय मारायला लागलाय?
पत्रिकेत छापलं होतं.
ए, मारायला काय लागलाय?
ए बाबा, तू का डोकं खाऊ नको माझं उगा.
काय झालंय? कशा पाय मारायला लागले?
अहो, काय नाही, बसलो तुम्ही इथं.
हा.
सरळ चालले आता.
हा.
म्हणून आता माझ्यापेक्षा मोठा आहे इथं.
हा.
म्हणून म्हटलं, ओ भाऊ, काय
सांगितलं ना, नाव घेऊ नको म्हणून. नाव घेऊ नको म्हणून सांगितलं ना तुला.
माराय नाही.
माराय नाही म्हणजे.
ए, मारायला काय लागलाय? काय भाऊ करायला लागलाय?
अरे. हा? तुम्ही तसलाच आहे.
काय, अरे काय झालं काय तुला?
अरे माकडा, ऐकून घे, ऐकून घे. मी काय म्हणतो, माझ्या वडिलाचं नाव आहे ते भाऊ म्हणलाय म्हणून मी त्याला मारलंय. पुन्हा तू नाव घेतो, तुला पण हानी फोडून काढेन.
अला काय येडं झालं काय? उगाच तू मारायला लागलाय त्याला.
ए, अक्का बिक्कल आहे का नाही तुम्हाला दोघाला? कुठं आला ना कोण? तुला सांगतोय, वडिलाचं नाव माझ्या भाऊसाहेब आहे. भाऊ म्हणायचं नाही मला सांगतो तुला, नसेल तर झपोटा झपोटा लावेन.
भाऊ भाऊ म्हणलं म्हणून काय झालं?
तुम्ही दोघं बी लय शान होऊ नका. तुम्हाला सांगतोय, माझ्या वडिलांचं नाव भाऊसाहेब आहे, भाऊ मला म्हणायचं नाही. हा, नाहीतर पुन्हा सांगशील ना तर ह्याला हानी बघा. माझ मी गपचूप चाललो होतो का नाही, तर माझ्या वडिलांचं नाव घेतलंय तुला.
मी पण असं तसं नाही.
हा.
हा,
ए ए, बरं जाऊ दे की. कशाला भाऊ हे करायला बोल ना तसं राव, कशाला बोलताय त्यांना?
अहो, सहज चाललो होतं. आता मला काय माहिती आहे यांच्या वडिलांचं नाव भाऊसाहेब आहे ते. मी आपलं सहज म्हटलं, ओ भाऊ, या की बसा.
अरे मग भाऊसाहेब म्हटलं तर मला गर्व वाटला असता की भाऊ म्हणतोय.
हाय.
अहो, बिना कामाचं कशाला भांडण करत बसलाय? रस्त्याच्या माणसाचं का ना बिना कामाचं अंगावर भांडण करून घेताय हा?
अहो, बसलो होतो इथं, सहज चालले तर म्हटलं ओळखीचं नाही काय नाही, काहीतरी काम असेल म्हणून मी आपलं सब आपण म्हणतो का नाही, ओ भाऊ इकडे, आपल्यापेक्षा मोठा आहे म्हटल्यानंतर म्हणून मी म्हटलं ना.
हा. हा.
अजून पुन्हा तसंच म्हणतो. अरे दादा, ना आप्पा काय तर म्हण की, भाऊ भाऊ काय लावलंय ना?
आता ह्यासनी झालेलं सांगायला
अहो, पर का नाही, कशाला भांडण करताय? पण नेमकं काय म्हणलाय?
काय म्हटलं होतं भाऊ?
हा, आता ह्याला मस्ती आल्या बघ, ह्याला मस्ती आल्या, हे ना आलाय काय झालंय बघ आता.
ए बरं, कशाला काय बिना बिना कामाचं भांडण बिनाण करू नका. कशाला डोक्याला ताप करून घेताय? हा, काय नेमकं काय म्हणला होता?
आता काय झालं, मी बसलो होतो इथं, चाललो होतो ही पाहुणं, हे काय ओळखीच नाहीत माझ्या.
हा. हा. हा.
मग सहज चालले, मला वाटलं काहीतरी काम असेल यांचं, म्हणून म्हटलं ओ भाऊ या की इकडं बसा म्हटलं.
हे बघ हे बघ, ए, तू म्हणलेलं ठीक आहे, मी समजून घेतो. तुला एवढी मस्ती कशाला पाहिजे रे? किती वेळा म्हणला तू आता? तुला काय खोदून खोदून विचारायची गरज आहे? काय म्हणला काय म्हणला, इतका शहाणा झाला, चल निघतो इथनं, चल निघ इथनं, जात इथनं, लय शहाणा झालाय तो.
अरे मी
ओ भाऊ चाललाय
अरे तू इतका बिनाबरोबर वाटत नव्हतं बरं का तुला.
का?
नाक कापलं तरी भाग नाही, दोन चार सपोर्ट लावले तरी बी अजून पुन्हा फिरून भाव भाव काय लावले रे? मूर्ख आहेस का नालायक आहेस? तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
अहो आमच्या गावाकडे पद्धत आहे, आपल्यापेक्षा वयानं मोठा असणाऱ्या माणसाला भावाचा दर्जा देते ते, म्हणून म्हटलं ओ भाऊ या की इकडं.
हा, अजून भाऊच म्हणतोय, अजून भाऊच म्हणतोय.
हो मार मार मार, काय झाले मारायला?
हो का, हे
आता ती गेला बघा आणि ही आलाय आता, सांगा त्याला. हा, अरे जरा सुधरा रे सुधरा, ह्या गावात सगळी असली जायची का?
काय झालं? गावाच्या आपलं माप काढला.
काय झालं, काय झालं तर मी बसलो होती इथं, ही पाहुणं काय माझ्या ओळखीच नाही ना, ही चाललो होतं सहज, गावात नवीन नवीन आहे ना, मला वाटलं कुणाला तर कुणाकडे तर आला असतील, म्हणून मी म्हटलं आपलं ओ भाऊ या की इकडं काय काम आहे, येऊन
हा हा बर. हा हा.
असली आपली मस्ती आहे, मस्ती आहे का?
मारायला लागलं.
आता भाऊ म्हणलं म्हणून काय झालं तुम्हाला?
अरे माझ्या वडिलांचं नाव आहे रे भाऊ.
तू नेमकं काय म्हणला त्यांना?
काय म्हणलं होतं ओ भाऊ या की इकडं?
आला का झपुड झपुड लावलं याला का? अक्कल विकल काय आहे का नाही तुम्हाला लागानो? आणि तू आलाय शहाणावी, ती एकदा म्हणला तर तू आणि ते दुसरा कोण आलता मगाशी 10 वेळा का म्हणताय भाऊ भाऊ?
हा.
एवढे बिनाबरू जाईल तुम्ही.
ए अरे काय झालंय काय तुम्हाला?
ए अमोल,
सारखं भांडणच करत बसलाय काय? ए हा.
हो नाही थांबा, काय झाले नेमकं एकदा विचारा.
अरे काय झालंय भाऊ?
काय झाले भाऊ? अजून पुन्हा तीच फिरून आला मग येईन तासभर घाला वेळ घालून अजून विचारतोय काय झालंय म्हणून.
अहो ते मला म्हणायला लागली ती काय झाले भाऊ.
अरे तुला म्हणणार, त्याला म्हणणार, ह्याला म्हण, पण माझ्या वडिलांचा भाऊ ह्याला मी काय करू?
ए ए ए, भांडण करू नका रे. ए लागा ए.
तुम्हा दोघाला आता एकदा लास्ट सांगतो,
हा हा हम्म, हा
हा
मी बसलो होतो इथं,
हा
हा
ही पाहुणं आहे तर नवीन,
हा
बर.
ह्यांची माझी काही ओळख नाही, गावात नवीन आहे
बर.
हम्म,
म्हणून ही चाललो होतं सहज.
हम्म,
मी आपलं काय म्हटलं, आता आपल्या गावात कशी पद्धत आहे, आपल्यापेक्षा वयानं मोठा असेल तर त्याला आपण भावाचा दर्जा देतो, म्हणून चालल्यानंतर मी म्हटलं ओ भाऊ या इकडं,
हम्म. बरोबर आहे.
हा हा ही एकदा म्हणला, तू चार वेळा म्हणला, ही तीन वेळा म्हणला, इतकं बिन आवरून तुम्ही हाय का सर?
आणि येऊन मारायला लागले.
मला सांगतो.
ए बरं जाऊ दे, ते का नाही आपल्या गावात नाही, जाऊ दे, कशाला भांडणं करताय ते संग.
हा,
पण नेमकं काय म्हणलं?
मी म्हटलं ओ भाऊ या इकडं,
आज
हो राहू दे, राहू दे.
पुन्हा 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 म्हणशील का? म्हणशील का पुन्हा?
ए ए राहू दे की बाबा. हा
मी इकडे जातच ना, मी जातो महागारी इकडे.
जा जा.
तुला काही पाकच.
ओ भाऊ चाललाय.
अजून मस्ती किती आहे बघा ह्याला. दगड घालू बरं ह्याला.